माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय एकोणावीस वीस. बृहस्पतिकृत शिवस्तवन. श्री गणेशाय नमः. भौमलोकाहून विमान पुढे निघाले. पुढे आणखी एक दिवस दिसला. तेथील लोक शिवध्यानात मग्न होते. ते वेदमार्गानुगामी, सदाचारी, ज्ञानसंपन्न, पुण्यवान होते. शिवशर्माने त्याविषयी विचारले असता विष्णुदूत म्हणाले, हा गुरुलोक आहे. ब्रह्मदेवाचा पुत्र अंगिरा ऋषी याला स्मृती नावाची पत्नी. तिला जो पुत्र झाला त्याचे नाव बृहस्पती. तो सर्वज्ञ होता. तोच पुढे देवांचा गुरु झाला. तो मातापित्याची आज्ञा घेऊन श्री क्षेत्र काशीस आला. त्याने मणिकर्णिकेत स्नान करून विश्वनाथाचे दर्शन घेतले. मग बृहस्पतीश्वर शिवलिंगाची स्थापना करून तो अनुष्ठानास बसला. तो शंकराला नित्यनेमाने एक हजार श्वेतकमळे अर्पण करीत असे. तो विश्वनाथाचा त्रिकाळ जप ध्यान करायचा. अशा प्रकारे त्याने पाच लक्ष वर्ष तपश्चर्या केली. त्याच्या आराधनेने प्रसन्न झालेला शंकर बृहस्पतीश्वर लिंगातून प्रगट झाला. त्याच्या दर्शनाने बृहस्पती धन्य धन्य झाला. देवा, आज माझी तपश्चर्या फळास आली, असे म्हणून त्याने शंकराला साष्टांग नमस्कार केला. बृहस्पतीने शंकराची मनोभावे स्तुती केली. तो म्हणाला, हे उमापते, तू कृपेचा सागर. माझ्या चितरूपी चकोराला तूच चंद्ररूप. तू माझ्या हृदयरूपी शिंपल्यातील तेजस्वी मोती. तू सर्वभक्ताच्या देहाचे सोने करणारा परीस. तू निजानंदरूपी साखरेने ओतप्रोत भरलेला ऊस. तू कल्पवृक्ष, तू अमृताचे सरोवर. तुझ्या नामरूपी गंगेत श्रवण स्नान करणारा अजिंक्य होतो. तू माझ्या मनोरूपी शय्येवर शयन करावे. तू माझ्या मनोरूपी आसनावर नित्य विराजमान व्हावे. देवा, तुझे नाव हे फार मोठे धन आहे. त्यामुळे भक्त श्रीमंत होतात. तुझे नाम दिव्य औषध आहे. ते भवरोगाचे निरसन करते. कर्मरूपी ज्वर नाहीसा करते. जे लोक तुझे नाम घेत नाहीत, तुझे स्मरण करीत नाही, ते पूर्वजांसहित नरकात उड्या घेतात. देवा, तुलसीदलाच्या तृणात सागर भरता येईल काय रे? तथ्याकडून विष्णू जिंकला जाईल काय? दर्भ पृथ्वीचा भार वाहील काय? हे जसे शक्य नाही, तसेच तुझ्या रूपाचे, गुणाचे, स्वरूपाचे, तुझ्या अंगातलेल्या कर्तृत्वाचे कोणालाही वर्णन करता येणार नाही. तुला शीतल म्हणावे तर तिसऱ्या डोळ्यात त्रिभुवनाला जाळून टाकेल एवढी प्रखर उष्णता आहे. तुला षड्रस पक्वान्ने अर्पण करावी तर तुझ्यापाशी कामधेनूचे कळप आहे. तुला स्नान घालावे तर तुझ्या मस्तकी गंगा. तुला कृपावंत म्हणावे तर प्रलयकाळी तू सर्वांचा संहार करतो. तू सर्वात्मा, जगाचे अधिकरण, सर्व ज्ञानाचा मूळकंद, तू चतुर्विध वाचा आहे. मी तुझे काय स्तुती करावे? बृहस्पतीने केलेली ती प्रेमळ स्तुती करू ऐकून शंकर अतिशय प्रसन्न झाला. त्याने दाही दिशाने त्याला आलिंगन दिले व म्हणाला, बृहस्पती, तू केलेली माझी स्तुती जो त्रिकाळ श्रवण पठण करेल त्याच्यापाशी मी निरंतर वास करेन. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे जोपर्यंत शेषाच्या मस्तकावर पृथ्वी आहे तोपर्यंत सद्भक्त आपल्या पूर्वजांसह शिवलोकी राहील. जो तू स्थापन केलेल्या बृहस्पतीश्वर लिंगाजवळ बसून हे स्तवन म्हणेल त्याला मी माझ्या आसनाजवळ बसवेन. तुझे शब्दज्ञान अपार आहे, तुझे चारी वाणीवर प्रभुत्व आहे, म्हणून मी तुझे वाचस्पती असे दुसरे नाव ठेवत आहे. मी शुक्राचार्यांना दैत्यांचे गुरुपद दिले, तसे तुला देवांचे गुरुपद देत आहे. तू देवगुरु म्हणून प्रख्यात होशील. शंकराने इंद्राला सर्व देवांना व दिक्पालांना बोलावून घेतले. तो इंद्राला म्हणाला, आजपासून हा अंगिरा पुत्र बृहस्पती तुमच्या स्वामी अर्थात गुरु. तुम्ही याला नमस्कार करावा, याच्या आज्ञेत राहावे, याच्या मार्गदर्शनानुसार वागावे, म्हणजे तुमची यज्ञादी सर्व कार्य सिद्धीत जातील. तेव्हा सर्व देवांनी बृहस्पतीला आदराने वंदन केले. मग शंकराने त्याला स्वर्गलोकी हे श्रेष्ठ स्थान दिले. आता अध्याय वीस, संज्ञा सवर्णा, अश्विनी कुमाराचा जन्म, शनीला वरदान. श्री गणेशाय नमः. विमान पुढे जात असता शिवशर्म्याला आणखी एक लोक दिसला. तो विष्णुदूतांना म्हणाला, हे गणांनो, मी तुम्हाला वारंवार प्रश्न करतो म्हणून तुम्ही माझ्यावर रागू नका. तुम्ही दयाळू आहात, ज्ञानी आहात. या प्रवासात दिसणारे विश्व माझ्यासाठी नवीन, मला त्याविषयी जाणून घ्यायचे वाटते म्हणून मी प्रश्न विचारतो. आता जो लोक दिसत नाही त्याची माहिती सांगा. विष्णुदूत म्हणाले, हे ब्राह्मणा, तू प्रश्न विचारल्याने आम्हालाही आनंद वाटतो. आता या लोकांविषयी सांगतो ते ऐक. शनी लोक, शनी म्हणजे शनेश्वर, हा सूर्याचा पुत्र. शंकरानेच त्याला प्रसन्न होऊन या देवाचे राज्य दिले. दक्ष प्रजापती हा ब्रह्मदेवाचा पुत्र. त्याची कन्या संज्ञा ही रूपवान महापतिव्रता होती. ती कश्यप पुत्र सूर्याला दिली. यम हा तिचा पहिला मुलगा, तो दक्षिण दिशेचा अधिपती. शनेश्वर हा तिचा दुसरा मुलगा. तिला तपती, भद्रा, कालिंदी, सावित्री या चार कन्या. त्यापैकी कालिंदी हिने विष्णूला तर सावित्रीने ब्रह्मदेवाला वरिले. मग भद्रा व कालिंदी म्हणजेच यमुना लोककल्याणार्थ नदी रूपाने अस्ताचळी उगम पावल्या. तपती व सावित्री ह्या उदयाचळी उगम पावल्या. संज्ञेला सूर्याचे दगदगीत ते सहन होत नसे. सूर्याला सोडून देण्याचे विचार तिच्या मनात येत असत, पण तसे करणे पतिव्रता धर्माला अनुसरून नव्हते. म्हणून तिने आपली प्रतिकृती अशी एक स्त्री निर्माण केली. तिचे नाव सवर्णा. संज्ञा तिला म्हणाली, सूर्य हा माझा पती आहे. तू संज्ञा या नावाने नात्यानेच त्याच्याशी सर्व व्यवहार ठेव. तू कोणी वेगळी स्त्री आहे हे त्याला अजिबात कळू देऊ नको. तसे झाले तर मोठाच अनर्थ होईल. फारच संकट पडले तर माझे स्मरण कर. अशा प्रकारे सवर्णाला सूर्याची गृहलोक स्वामीने करून संज्ञा माहेरी निघून गेली. तिला पाहून दक्ष प्रजापतीला मोठे नवल वाटले. त्याने तिचे मनोगत जाणून घेतले. म्हणाला, संज्ञे, तू येथे राहू नकोस. आलेल्या प्रत्येक शुभाशुभ प्रसंगात आपल्या पतीसमवेत राहणे हेच विवाहित स्त्रियाचे विवाहित स्त्रियांचे आद्य कर्तव्य. लग्नानंतर कन्येने पितृगृही राहू नये असे शास्त्राने सांगितले. या पापाला प्रायश्चित्त नाही.
ते ऐकून संज्ञा चिंतानूर झाली. ती स्वतःशी विचार करू लागली, काय हे स्त्रियांचे जगणे? स्त्री जन्माला काही अर्थ नाही. मनमोकळे वागू शकत नाही. त्यांना विचारांचे आचरणांचे स्वातंत्र्य नाही. त्यांनी आपल्या पित्याच्या, पतीच्या, पुत्राच्या आज्ञेतच राहिले पाहिजे. ती सासरी राहू इच्छितच नसेल तर तिला माहेरी मान नाही. मग काही पराधीनता. तिला या सर्व गोष्टीचे फारच वैषम्य वाटले. ती रडत रडत तेथून निघाली. ती एका घोर अरण्यात पोहोचली. तिने घोडीचे रूप घेतले आणि निराहार राहून तपश्चर्या करू लागले. सवर्णाने सूर्याची गृहस्थिती उत्तम प्रकारे सांभाळली होते. तिला सूर्यापासून श्राद्धदेव, मनु, व्यतिपात, कुलिक, अश्व, याम असे पाच पुत्र झाले. भद्रा, वैधृती अशा दोन कन्या झाल्या. एवढे वर्ष तिच्या समवेत राहूनही सूर्याला तिच्याबद्दल जराही शंका आली नाही. एके दिवशी शनीला फार भूक लागली. तो तिला म्हणाला, आई, मी भुकेने व्याकुळ झालो, मला जेवायला दे. सवर्ण म्हणाले, बाळा, थोडा धीर धर, देवाला नैवेद्य दाखवला की तुला वाटते, पण याला राहावे ना, आधी मला वाढ. म्हणून त्याने कौतुकाने तिला मारण्यासाठी लात उगारली. तेव्हा रागवलेल्या सवर्णाने त्याला शाप दिला. ती म्हणाली, मी तुझी आई आहे ना, मला लात मारतोस, तुझ्या पायच मोडून टाकेल. तेव्हा घाबरलेला शनी सूर्याकडे गेला. तो म्हणाला, बाबा, आईने मला शाप दिला, आता खरंच माझा पाय मोडेल का हो? ते ऐकून सूर्याला मोठे नवल वाटले. माता आपल्या मुलाला शाप देते कसे शक्य? हा काहीतरी विपरीत प्रकार. असा विचार करून त्याने अंतर्ज्ञानाने संज्ञेचे अवलोकन केले. तेव्हा ही संज्ञा नसून दुसरीच कुणीतरी आहे असे त्याच्या लक्षात आले. त्याने सवर्णाला बोलावले. रागाने विचारले, तो कोण आहे? त्याच्या उग्रावतार बघून मी भीती भयभीत झाले. ती म्हणाली, मी सवर्णा, मी संज्ञेच्या देहाची छाया, तिनेच मला निर्माण केले, तुमच्या सेवेसाठी ठेवले आणि ती तपश्चर्येसाठी निघून गेली. कृपा करून मला दोष देऊ नका. सूर्य तिच्यावर रागवला नाही. तो शनीला म्हणाला, ही तुला माते समान आहे. तू तिच्यावर लात उगारलीस हे तुझे चुकले. हिचा शाप व्यर्थ होणार नाही. तथापि तुझा पाय पूर्णतः न मोठा वाकडा होईल एवढा उत्साह मी देतो. सूर्याने अंतर्ज्ञानाने संज्ञेचा शोध घेतला. ती हिमालयाच्या पठारावरील वनात घोडीचे रूप घेऊन तपश्चर्या करीत आहे असे दिसले. तिच्या मनात आपल्याबद्दल अन्य कोणत्याही पुरुषाचा विचार नाही हेही त्याच्या लक्षात आले. मग तोही अश्वरूप घेऊन तिच्यापाशी गेला. तिने त्याला तात्काळ उघड ओळखले. त्याला पाहून तिला आनंद झाला. दोघांनी एकमेकांना भुंगले. तर अश्विनी रूपातील संज्ञा ऋतुमती होती. तिच्या सहवासाने सूर्याचे तेज स्खलित झाले व तिने नाशिकाद्वारे ग्रहण केले. त्या योगे ती गर्भवती राहिली. तिला नाकावाटेच दोन पुत्र झाले, एक अश्विदेव व दुसरा वैवस्वत. हे दोघी अश्विनी कुमार देवांचे वैद्य म्हणून प्रख्यात. अश्विनी रूपातील संज्ञा उदयाचलावर आली. अश्वरूपातील सूर्य तेथे आला. मग त्या दोघांनी पूर्वरूप धारण केले. यमुना ही सूर्याची कन्या. आपले माता पिता उदयाचलावर आहे हे कळताच तीही तेथे गेली. ती उदयाचलाच्या पूर्वेकडून नदी रूपाने प्रवाहित झाली. ती पश्चिमेकडील सप्त समुद्रांना भेदून पाताळातील प्रभावती नदीत जाऊन मिळाली. ही गोष्ट कलिंद पर्वतास समजली. त्याने तिचा प्रवाह वेढला. तेव्हा यमुनेने निज सामर्थ्याने त्या पर्वताचे उदर फोडून मार्ग काढला.
त्यामुळे तिचे शुभ्र उदक काळे झाले. तिला कालिंदी हे नाव पडले. ती पूर्वगामिनी होऊन उदयाचलच गेली, पण तेथे ती राहीना. तेव्हा सूर्याने तिला पश्चिम वाहिनी करून अस्ताचलास नेले. अशी यमुना पृथ्वीवर अष्टदिशा व्यापून आहे. तिचे साद्यंत वर्णन पुढे प्रयाग महात्म्यात येणारच आहे. असो, आता शनेश्वर महात्म्य सांगतो. भद्रा ही संज्ञेची कन्या. ती अतिशय क्रूर होती. काही काळाने यम, शनेश्वर आणि भद्रा तिन्ही भावंडे काशी क्षेत्री गेले. तेथे यमाने यमेश्वर, शनीने शनेश्वर, भद्रेने भद्रेश्वर याप्रमाणे शिवलिंगाची स्थापना करून शिवाराधना आरंभली. शनीने बारा हजार वर्षे तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला उमेसहित दर्शन दिले. शनीने त्याला वंदन करून त्याची भक्तिभावाने स्तुती केली. त्यामुळे संतुष्ट झालेल्या शंकराने त्याला वर दिला. हे शनेश्वरा, मी तुला ग्रहांमध्ये मोठा केला आहे. तू साडेसात वर्ष एक एक नक्षत्र राशी भोगशील. आठव्या वर्षी तू त्या राशीपासून वेगळा होशील. साडेसातीच्या अडीच वर्षाच्या प्रथम चरणात तू निषाद म्हणजेच कोळी होशील. दुसऱ्या चरणात तू गवळी होशील. तिसऱ्या चरणात तू चांडाळ होशील. तू स्थापन केलेल्या माझ्या लिंगाची अर्थात शनीश्वराची जे कोणी पूजा करतील त्यांना क्रूर ग्रहाची बाधा होणार नाही. त्यांना ग्रहस्थितीची अनिष्ट फळे भोगावे लागणार नाही. त्यांना तुझी पीडा होणार नाही. शंकराने शनीला वरदान देऊन त्या लोकी स्थापिले. त्यामुळे या लोका शनिलोक हे नाव प्राप्त झाले. या ठिकाणी हा अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.